नमस्कार मित्रांनो, Gavthi Somnath waghere या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण तुम्हाला करंजाळी ते शिर्डी पायी पदयात्रेचं दुसऱ्या दिवसाच्या दुपारचं जेवणाचं ठिकाण दाखवत आहे. बघू शकता आपण, बाहेरचं लोकेशन असं आहे. असे आपल्या गाड्या लावलेल्या आहेत, सर्व अशा गाड्या लावलेल्या आहेत तिकडे बाहेर असं आहे. इकडे जेवणाची सोय केलेली आहे. असे हे असं सिन्नरच्या वरती सोय केलेली आहे. सिन्नर घाटाच्या वरती दुपारचं जेवणाची सोय इथे केलेली आहे या हॉटेलच्या पाठीमागे. आपण जेवणाच्या ठिकाणी जात आहे. बघू शकता, स्ट्रेट तुम्हाला जेवणाचं ठिकाण दाखवत आहे. इकडे आपली जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत जा. असे सर्व आराम करत आहेत, हे सर्व आराम करत आहेत इकडे दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी. इकडे आपल्या गाड्या लावलेल्या आहेत आणि इकडे स्वयंपाकाची व्यवस्था चाललेली आहे. बघू शकता आपण, अशी सर्व जेवणाची व्यवस्था अशी चाललेली आहे. हे बघू शकता, इकडे सर्व आराम करत आहेत. हे सर्व झोपलेले आहेत, आराम चाललेला आहे इकडे. सर्व मंडळी आराम चाललेला आहे, बघू शकता. तिकडे पुढे स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे.
मित्रांनो, बाय बाय. नंतरचा आपण पुढे दाखवू, अपडेट राहतच आहे.